झालं झालं मन शांत ला तवाचा.
अहो राहू दे, कायले मारता आता त्याले, झालं ते झालं, आता त्याले मारून काय फायदा.
तुम्ही कोणीच नको बोला आता. मा पोराले मी मारन नाही तर मारून बी टाकून मारून टाकून नेले. आलं तवाचं आलं तवाचं निरा डोक्याले ताप आहे, निरा डोक्याले ताप आहे. आलं तवाचं म्हणून राहिली त्याले, आलं तवाचं काही ना काही सुरूच आहे, काही ना काही सुरूच आहे. आलं तर ते खेळ खेळायला लागलं, त्याच्यात आपत आणत होतो. आता हे हे एका कुल्फीसाठी कावरलं काय गडे, हे कुत्रं एका कुल्फीसाठी जेवायला आणलं त्याला तोट्या. हा एक कुल्फी खावायची होती तर दहा रुपये मागून घेतात मला.
अहो, राहू दे व, नको मारू हं. आता राहू दे व, राहू दे, नको मारू बापा आता त्या लेकराले कायले मारून राहिले. हा झालं ते केली त्यानं गलती, आता शामराव भाऊले कसं सोडवायचं तो विचार कर आता.
नाही मी याला मारल्याशिवाय सोडतच नाही मी. तुम्ही घरी जाणार तर मी याला मारन पण मारन मी. काराचा राग घेऊन राहिला पोट्याचा मला, हे पोट्याच्या पायी.
अव मुन्नी कायले आता त्याच्या देखत बोलत नाही, पण आता राहू दे. हा झालं ते झालं, आता शामराव भाऊले कसं सोडायचं तो विचार कर. हा आता उद्या सकाळी पटकन पोलीस ठाण्यात जाय आणि जमानतीचं पाय कशी जमानत भेटते नाही भेटत, पटकन सोडव. हो ना, तर झाल्या गोष्टीवर डोकं पिकल्यापेक्षा समोर काय करायचं तो विचार कर. हो व मा, एवढा मोठा सज्जन माणूस बापा, कायच्यात काही राहत नाही बापा. आ आणि काय परिवारवाले काय करून राहिले. हा त्या माणसाचं काय मन दुखत असन बापा. बायको नाही तसंच केलं, मग पोरी नाही तसंच केलं, आणि आता पोरा नाही तसंच केलं. हा खाऊ द्यान व बिचाऱ्याले, खाऊ द्यान सुखानं भाकर कमावते मा कमावते ना.
जावं लागन आता उद्या पोलीस स्टेशनमध्ये, जमानतीचं बोला लागन. किती रुपये घेते आणि किती रुपये नाही बापा जमानतीसाठी. नाही हो ये इंदिरा पैसे मागतेत ना जमानतीले.
हो पैसे घेतात म्हणा, पण ते जसा गुन्हा केला हा, त्यानुसार पैसे घेते. तर माया होतं तर माईचा दारू अड्ड्यावर सापडला आता, अं, त्याचा आता फक्त ते कुल्फी चोर काय त्याच्यात मध्ये दोन तीन हजार मागन तर मागन, बाकी काय नाही, ते सही सिक्क्याचे बस.
हा बोला काय आहे?
इन्स्पेक्टर साहेब काय आहे म्हणजे काय, याच्या बापाला तुम्ही काल जेलमध्ये आणलं ना, जेलात टाकलं ना काय?
याचा बाप म्हणजे काही नाव गाव, काही नाव गाव नाही काय? याचं नाव आहे का याचा बाप? हं?
शामराव चुगलकर मा बापाचं नाव. काल कुल्फी चोरीच्या आरोपात तुम्ही अ, टाकलं ना मा बाबाले जेलमध्ये, तर आम्ही जमानत घेवायला आलो.
अच्छा अच्छा, तू आला काय बे डांगुरण्या? हा तू आला का बापाची जमानत घेवाले? हा लेका हरामखोरा, तुया इल्जाम घेतला लेका बापानं डोक आपल्या अंगावर. हा आणि स्वतः जेलमध्ये बंद झाला लेका, शरम नाही तरी बोलाले, अकडून बोलून राहिला लेका हरामखोरा नालायका.
झाली बुवा गलती झाली बुवा इन्स्पेक्टर साहेब, माफ करा बुवा मले, माफ करा, मा बाबाले बी माफ करा, सोडून द्या मा बाबाले, सोडून द्या इन्स्पेक्टर साहेब, सोडून द्या मा बाबाले.
आठ दिवसाच्या नंतर या, चला आठ दिवसाच्या नंतर जमानत. एका दिवसात जमानत होत जमानत होत नाही. काय म्हटलं, एका दिवसात जमानत होत नाही, आठ दिवसानंतर या, चला.
पण पण हे पा इन्स्पेक्टर साहेब, एवढा मोठा गुन्हा नाही आहे ते, दोन चार कुल्फ्या चोरीचा गुन्हा, दोन चार चोर कुल्फ्या चोरल्या बी नाही, पकडून घेतलं त्यानं, एवढं यासाठी आठ दिवस जेलात ठेवान का तुम्ही? हे बरोबर नाही इन्स्पेक्टर साहेब. किती रुपये लागते ते मला सांगा.
रिश्वत रिश्वत देण्याचा प्रयत्न. भिडे, लवकरात लवकर बाहेर काढा यांना.
नाही नाही इन्स्पेक्टर साहेब, नाही, रिश्वत नाही, रिश्वत नाही. तुम्हाला गैरसमज होतो, गैरसमज होतो तुम्हाला. रिश्वत नाही म्हणत मी, रिश्वत नाही म्हणत मी.
मग एकदम डायरेक्ट पैशाची गोष्ट करून राहिले तुम्ही बाई, तर मग रिश्वत नाही तर काय? मी- भिडे, पटकन दरवाजा दाखवा यांना.
ओ बाई चला.
नाही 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 इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही गलत समजता, तुम्ही गलत समजता. मी जमानतीचे पैसे म्हणून राहिली, जमानतीचे. ते सही सिक्क्या करा, ते जमानत लागते ना, तर त्याचे पैसे लागते ना, ते म्हणून राहिली मी, ते म्हणून राहिली. किती रुपये लागते बा? ए, रिश्वत नाही म्हणत. मापाशी का जास्तीचे पैसे नाही आले तुम्हाला रिश्वत द्यासाठी.
या या तीन दिवसानंतर या. आधार कार्ड, पान कार्ड, अ, ते आपलं मतदान कार्ड, ते सगळं घेऊन या. या तीन दिवसानंतर, चला.
बरं, तीन दिवसानंतर होईल का जमानत मग?
हो, पाहू.
पाहू काय पाहू म्हणजे इन्स्पेक्टर साहेब, एवढूशासाठी एवढूशासाठी तुम्ही दोन तीन दिवस ठेवून राहिले त्याले. काय ते आईस्क्रीम ते दहा रुपयाची चोरी, त्याच्यासाठी तुम्ही काही लाखाची चोरी केली का? काय बँक फोडलं काय त्यानं? तेवढ्यासाठी असे करून राहिले तुम्ही. आताच्या आता सोडून द्या ना त्याले, सोडून द्या ना.
भिडे, ओ बाई चला हो, टाइम वेस्ट नको करा. लय टाय- लय काम आहे आमच्यापाशी.
अं, बरं आई चाल. अं, इन्स्पेक्टर साहेब, अं, किती रुपये लागन जमानतीसाठी?
या दोन तीन दिवसानंतर, तेव्हाच सांगतो.
पण पण इन्स्पेक्टर साहेब, आता सांगून द्या, आम्ही संघ आणतो मग, नाही तर मग अजून आम्हाला अं, धक्के खावायला लावान का तुम्ही?
हो, वीस हजार, वीस हजार घेऊन येता सांगू, वीस हजार पाहू मग किती लागते तर.
ब- ब- वीस हजार इन्स्पेक्टर साहेब, काही क- कमी आहे की?
भिडे, चला हो बाई, सांगलं नाही एक वेळा साहेबांना.
आई चाल.
तू याई तू याई तर पोलीस ठाण्यात गेली असून तू याई कालच म्हणे उद्या सकाळीच पोलीस ठाण्यात जातो म्हणे, तर पोलीस ठाण्यात गेली असून तू आई बी तुझा भाऊ बी दोघही जण पोलीस ठाण्यात. काहून काकू काय झालं ना माय बाबा? हो तुले कसं माहीत, तू तर तिकडे होती. आता बापा बापा काय सांगू तुले, हा तुझ्या भावानं अ, दंगाही दंगा केला बापा गावामध्ये. हं? हॉस्टेलातून आला, त्याला सुट्ट्या लागल्या तर आला ना बापा. अं, पहिले तर त्या खेलाचा दंगा केला आणि मग ते झालं नाही झालं तर आता कुल्फीवाला येत असते गावामध्ये, त्याच्या कुल्फ्या चोराचा प्रयत्न केला, त्यानं पकडलं, पोलिसात बोलावले डायरेक्ट. तर याला नेत होते त्या भावाले, तर त्या बापच गेला, असं झालं ते. तर जमानतीसाठी गेली तुझी माय आणि त्या भाऊ बी. अरे बापरे, असं केलं का मा भावानं? भल्लाच पागल आहे तसा बी लयच ब- असा माई आई कधी बोलतच नाही त्याले, बोलली डोक्यावर घेते आणि मलेच बोलते मलेच बोलते, त्याले जराही बोलत नाही. माय बाबा बी बोलत नाही त्याच्यानं, तो कधी लयच टाळला काकू, ऐकत बी नाही तो. बोलतेत नाही तर काय हो, बोलतेत ना. तुझी माय किती मारायला लागली त्याले, त्या बाप बी तर बोलतच राहते. असं नको समजू का तुलेच बोलते त्याले नाही बोलत, बोलते पण तरी ऐकत नाही तो, ऐकत नाही.
मग आता काकू भेटन का मा बाबाला जमानत? आता तू याई येईन तर माहीत पडन बापा, काय म्हणते भेटली जमानत का नाही भेटली तर. आता येईन तेव्हाच माहीत होईन काय म्हणते काय नाही तर. तशी भेटून तर जाईन म्हणा, काय मोठा गुन्हा आहे का ते कुल्फी चोर, कुल्फी चोराचा काय मोठा गुन्हा आहे, भेटून जाईल जमानत की भेटून जाईल, काही नाही होत त्याला. बरं झालं मी आले तर, नाही तर मला माहीतच नव्हतं होत. नाही तुले कायले माहीत होईन, तुले कायले सांगतीन कोणी? हा तू तुझ्या अभ्यास का अभ्यास कसा चालू आहे? ठीक आहे आता सगळं? काही मेसेज फोन गिन आहे चालू का बंद केलं? बंद कर बापा ते आता, बंद कर, अभ्यासावर लक्ष दे. आहे ना अभ्यासावर लक्ष आहे ना? काकू अभ्यासावर लक्ष आता माया, ते मेसेज फोन घेते की काही नाही, बंद आहे ते. हप्त्यातून एखाद्या वेळेस फोन करते तो, बोलून घेतो, तसं सदाई सदाई रोज रोज नाही. काय बोलते मग हप्त्यातून एक वेळा? हा आता बोलणं सुरूच आहे काय? त्या बापानं त्या बापा आले किती शर्मिंदा करता हो, हा किती शर्मिंदा करता त्याले बापा भल्या माणसाले. आता तू तरी अजून ते धंदे चालू करशील का अजून? नाही त्या मायनं बी काय पोटीला माहीत नसेल. आता त्या भावानंही असं केलं, हा तू नाही त्या वेळेस तू नाही पोलीस आणले घरापर्यंत, त्या भावानंही आता अजून हे अजून करशील का तू? तर त्या बाप कुठं जाईन? नाही काकू तसं नाही, तो तसा नाही आहे, तो लय समजदार आहे, तो तसं नाही करत काहीच नाही. फक्त फोनवर बोलतेच फक्त, कशी काय आहे असं तसं, बाकी काही नाही, तसं बिसं काही नाही. हो बापा पाय बरोबर राय, हा बापाच्या इकडे पाच जा बापा, त्या भल्या माणसाच्या इकडे पाच जा बापा, तशा वागा. हो ना काकू. काय म्हणे हो, काय झालं? गेली होती ना जमानत घेवाले, काऊन भेटली नाही काय? हा काय म्हणे पोलीस?
काय पोलीस आहे बापा तो, हे करतो द्या साजरा बोलत बी नाही.
कडक आहे तो, कडक पोलीस आहे तो, तो लुलपूच नाही ठेवत तो, कडक बोलते एकदम.
हो ना, पण एवढे बापा हा आताच नको या, आठ दिवसानं या, चला जा असाच म्हणे बाई डायरेक्ट. दहा दहा वेळा दहा दहा तो कोणता भेडे होतं भडे होतं त्यालेच अं, म्हणे अं, न्या हाकला यायले हाकला यायले करून. धडानं सांगेही नाही का जमानत कधी काय किती रुपये का काय काय काहीच नाही, धडाचा बोलला नाही.
हा तर मग एकटी कायले गेली? कोणाला घेऊन जाते ना चांगला माणूस. असं तर सरपंच भाऊ तर होता, हा सरपंच भाऊला घेऊन जाते, चांगला दणका पडला असता, एकटीच गेली ना म्हणून तो तसा बोलला एकटी बाई पाहून.
काय बापा एकटी बाई पाहून म्हणजे काय काय एकटी बाई काम नाही करू शकत काय? तर मानवरा होता तो, मानवऱ्याची मला जमानत पाहिजे होती, तर धडाचा बोलता तर हा धडाचा बोलला नाही काही नाही.
हा तर जमानतीचं काही नाही सांगितलं का? हाकलून दिलं काय?
आठ दिवसानं या म्हणे बापा, आणि वीस हजार रुपये घेऊन या म्हणे.
आठ दिवसानं जमानत तिसऱ्या दिवशी होऊ शकते जमानत, असं काही नाही. एक दिवस जेलमध्ये राहून तिसऱ्या दिवशी जमानत देते. आठ दिवसानं म्हणलं काय त्यानं? आता मी आली असती संग तर बोलली असती कडक. हा तेच तर म्हणतो, एकटीच गेली, कोणाला घेऊन नाही गेली, काही नाही, कोणाला घेऊन तर जाते हो माय माझी, एकटीच शायनी बनायला गेली.
आ मग का नाही तशी बी लय शायनी बनते पण एकटी समजत तर काही नाही. हो एकामेकाले बोला कल्ली, तसं तर तुला काही समजत नाही. हा तूही तर तशीच आहे, तुम्ही तिघही मायले का तसेच आहे. फक्त एक तुमच्या घरामध्ये शामराव भाऊ आहे समजदार फक्त, नाही तुम्ही तिघही तसेच आहे, एकामेकाले बोलूच नका तुम्ही. ते माय बी तशीच आहे, दोन पोट्टे तसे तुम्ही तसेच आहो दोघं जण. काकू पण
हो चुप राय व कल्ली, तूही तशीच आहे माहीत आहे. तू नाही घरावर पोलीस आणले होते, तू चुप राह, करतो मी काय करायचं आहे ते.
कर ना मग पटपट बोल ना, तिथं जाऊन बोलली काऊन नाही कडक? घरी बोलता तशी तिथं पोलिसाच्या समोर बोलती तर मा बाबाला आज सोडून आणून घेतलं असतं.
तू येते ना, तू येते तिथं बोलाले कडक. त्या तिथं पोलीस आले होते, ते पोट्टा आलं होतं वान्यार तोंड, तेव्हा तर खाली मुंडकी टाकून उभी होती, एक शब्द नाही बोलली. मला शिकून राहिली का आता इथं? चुप राह बिलकुल, मला नको शिकू, मला कसं बोलायला लागते काय बोलायला लागते बोलतो मी बरोबर.
हो भल्ली बोलतं, असं राहिलं असतं तर आजच आले असते बाबा.
आता तुम्ही सांगावं आता मी काय करू. आणि वीस हजार रुपये म्हणते बाई तो, वीस हजार रुपये तर आहे बी नाही हो मापाशी. हं? जुडून जुडून पाच एक हजार जमतील.
अहो माय काही वीस हजार लागते का हो एवढूशा याले? काही ना काही ते कुल्फी चोरासाठी वीस हजार रुपये घेते का तो? आता दोन हजार दोन हजार मध्ये नाही पटते. तू काही नाही, तू कधी तू उद्या जाय, आज तर झालं, आज नको जाऊ आता, उद्या सरपंच भाऊले घेऊन जाय, पाय पोलीस जमानत देते का नाही तर जाय उद्या सरपंच भाऊले घेऊन, आणि पैसे बी घेईन नाही तर नाही बी घेईन. उद्या तू एकटी नको जाऊ, सरपंच भाऊले घेऊन जाय.
हो तशीच करतो, उद्या सरपंच भाऊलेच घेऊन जातो.
आणि पैशाची गरज पडलीच तर मला मांग, हा हाय मापाशी पैसे देईन मी तुले.
नाही नाही बापा शांताबाई, ते कामच नाही करत मी. मी मेहनत करन, कसंही करन, सोनं नाणं इकन, मानवऱ्याला सोडून आणन, पण मी कोणापासून उधार पैसे घेणार नाही, बिलकुल नाही. ते मी म्हणूनच एकटी गेली होती मी, मला कोणाची मदत पाहिजेच नाही. आता त्यानं जमानत दिली नाही म्हणून मी उद्या सरपंच भाऊची मदत घेईन आणि पैशाची मदत घेणार नाही मी. अह ते कम काम केलं पण म्या पैसे घेणं ते ना ते नको म्हणा, मी देईन मी देईन, मी मी हॉटेलात जाईन भांडे घासून येईन, पण मी पैसे नाही घेईन कोणापासून.
हो माय माझे वेळ पडलेले घ्यावा लागते. हो मोठी हे सांगून राहिली तर. बरं बरं बा ठीक आहे, नको घेऊ पैसे, सोडून आण पण शामराव भाऊले, उद्या जाऊन चलत जातो आम्ही.
आनंद नाही तर काही करन मी, आनंद आणतो नाही तर काय तर त्याले आठ दिवस जेलात ठेवतो काय, आजच्या दिवस कसे काय राहू देल तो.
आई चाल मी येतो त्या संग.
अह काही करत नाही, घरी राह चुपचाप. संघ येतो मी, जातो एकटी सरपंच भाऊ संघ जातो आणि आणतो जमानत करून. आता आता वीस हजार म्हणे बापा, आता पैशाचं काय करू कडे.
आई मापाशी आहे ना पाच हजार रुपये मापाशी, त्यापाशी असून पाच हजार रुपये.
हो हो पाच हजार आहे मापाशी, आणि देतो पाचशे पाच हजार आहे काय तर दे, दहा हजार घेऊन जातो.
अं, चालेल लवकर चाल, लवकर आणू बाबाला सोडून.
तू कुठं तोही नको येऊ, काही गरज नाही. हा नालायक तोंडाच्या, तू आहे ना तर बाबा जेलात गेला, काही गरज नाही, दोघंही काही गरज नाही दोघाची बी. नालायक नालायक हो. हा बापावर तर एकही नाही गेलं, एकही नाही गेलं बापावर, दोघंही मावरच गेले.
मी जातो एकटी आणि आणतो सोडून. आण तू पैसे आण व कल्ली पैसे आण.
हा.
आणजो इकडे थांबतो मी.
कमला आज जातो म्हणतो, आता आज जाऊ का यवतमाळले आपल्या मनीषाच्या घरी आज जातो आणि आज मग रातभर राहतो, उद्या येऊन जातो. हं? रात्री काय गोष्टी आहे ते करतो.
हो आज निघला बा दिवस तुम्हाला, जा मग.
कमला हाय का व सरपंच भाऊ घरी?
हो हाय ये.
मी म्हटलं गेले का काय बापा कुठं सरपंच भाऊ?
हो काय बोला, काय काय काल गेले होते वाटते जमानतीसाठी, भेटली का काय? काय काय नाही नाही भेटली काय? दिसले नाही बा शामराव भाऊ.
नाही भेटली ना सरपंच भाऊ, कुठं नाही दिली त्यानं. आठ दिवस आठ दिवसानं या म्हणे तो पोलीस. माझ्या संग हे कोडा ते कोडाच बोलले, साजरा बोलले नाही. तर येऊन गेली बा वापस. आणि वीस हजार रुपये घेऊन ये जा म्हणे संग.
वीस हजार एवढे लागते का माय बिन? हा एवढूशा इल्जाम तर थोडासाच आहे त्याच्यावर, तर एवढे मोठे पैसे लागते का काहीतरी?
हो सरपंच भाऊ गेली होती काल, पण दिली नाही त्यानं जमानत बाई माणूस पाहून. तर सरपंच भाऊ तो चालता का तुम्ही माझसंग आज? आज माझसंग मापाशी दहा हजार रुपये आहे, मापाशी दहा हजार रुपये घेऊन चाला ना तुम्ही माझसंग, तर जमानत देईन तो पोलीस.
पाय आता यवतमाळले जातो म्हणे.
आज चला ठीक आहे, चला चला जाऊ, घेऊन घेऊ जमानत शम शम शामराव भाऊची.
हो द्या सरपंच भाऊ तेवढं करून द्या. आता तुम्ही गावचे सरपंच होय म्हणून तुमच्यापाशी आली बाबा. आता काल मी एकटीच गेली म्हटलं होऊन जाईन म्हटलं, काय तुम्हाला त्रास द्या म्हटलं, पण ते नाहीच दिली त्या सडल्या तोंडाच्यानं पोलीस भरलाच एकडं हेकडं तिकडं बोले.
अहो काही हरकत नाही, काही हरकत नाही, जाऊ आपण. चला मी येतो सोबत जाऊ. आणि आता ते आता कसा जमानत देत नाही तर चला, तसंही तसंही एक दिवस ठेवतच असते म्हणा, आज जमानत भेटते कोणत्याही हालतीत, आज जमानत भेटूनच जाईल.
हो चला मग.
हो येतो मग कमला. काय जमानतीचं काय आहे ते प्रोसेस करून.
राहिलं मग आज बी जाणं नाही?
नाही नाही तसं नाही, जाईन ना, जाईन मी. नाही जमानती म्हणते तर काय काय ते पाहून घेतो ना, येतो मग आणि जेवण खाऊन करून मग निघतो. होते त्यांना संध्याकाळीच जाईन मी तसं.
हो होते ना, जा मग पटकन काय आहे ते करून घ्या आणि आणा सोडून त्या शामराव भाऊले बापा. लेकराची करणी मायबापाले भरा लागते बापा. लेकरं सुदे निघले तर सीधे, नाही तर बस मायबापाले तर हैराण होणं आहे.
बोला बोला सरपंच भाऊ बोला, कसं काय बुवा येणं केलं? साहेब आपलं त्याच संदर्भात येणं झालं, ते आपण तुम्ही अरेस्ट केलं होतं ना शामराव चुगलकर आईस्क्रीम चोरीच्या जुलमध्ये, तर त्यांची जमानत पाहिजे होती, तर जमानतीसाठी आलो. तो भेटून जाणार ना आज? भेटून जाईल ना जमानत? अच्छा अच्छा ठीक आहे, बिलकुल बिलकुल आज जमानत होतेच, आज आज कोणत्याही हालतीत आज जमानत भेटते. तर मग कारवाई काय कारवाई आहे तर सांगा, तशी कोणती कारवाई करायला लागते तसे, आणि सुटका करून द्या.
अ, कारवाई कारवाई कोणती कारवाई करा माय तुम्ही त्या कागदपत्रावर सह्याचे तुम्ही ते देऊन द्या, पाच हजार रुपये भरून टाका आणि तुमचा माणूस तुम्ही घेऊन जा जमानत.
पायाच आहे का नाही माणूस? हा पोलीस काल मला वीस हजार रुपये म्हणे ना, आता पाच हजारामध्ये लेकाचं.
भिडे घेऊन या त्यांना. सर काय चुगलकर, पूर्ण आनंदपुरात तुमच्याच घरी जास्त मुजरिम आहे वाटते. गेले दोन तीन महिने गेले, दोन तीन महिने गेले, काही ना काही कांड तुमच्या घरून येतोच.
आता मी तरी काय करू साहेब, आदत से मजबूर, तसं आमचं काम आहे. माय पोरगी तशीच, माय पोरगही तसंच.
आणि तुम्ही तशाच. अ, धन्यवाद धन्यवाद साहेब. अरे सरपंच भाऊ, अ, धन्यवाद धन्यवाद सरपंच भाऊ. काय धन्यवाद का शामराव भाऊ, आता आमचं कर्तव्य होतं ते, आमचं कर्तव्य आहे ते. चला झाली सुटका. हा काय मग शामराव भाऊ चुगलकर, पोरांना जरा सांभाळा, जरा लक्ष ठेवा त्यांच्यावर. काय म्हटलं, अशा उन्हाळक्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये उन्हाळक्या करणं काही बरोबर नाही. उन्हाळ्याची सुट्टी अभ्यास करायला सांगा, जेणेकरून समोरचा वर्ग चांगला जाईन, सोपा जाईन. काही पाढे पाठ करायला लावा. हो हो साहेब हो, आता एकदम एकदम ताली सुट्टीच लावतो आता.
अं, गेले काय हो कमला सरपंच भाऊ? अं, मुन्नी संघ गेले काय जयला मंदी? काय बोलतो व गंगा तू, बोलाची तुले ढप नाही. जयला मंदी कायले जातीन ते? अमाय काय धक म्हणतो व? काय म्हणते मुन्नीच तर म्हणे सरपंच भाऊले घेऊन जाईन म्हणे उद्या म्हणे अं, जमानतीसाठी. थेच म्हणून राहिली. गेले का बा? हा, माई धप काढून राहिली फालतूची. तर जेलात गेले काय मग? पोलीस स्टेशन मध्ये गेले. काहीतरी बोलता आलं तर बोलाव, नाही तर बोलाव नाही गंगा, कायचं काही. हा माहित आहे तुला, येते येते म्हणे बोलता. गेले कमला, गेले का मुन्नी सोबत गेले का सरपंच भाऊ? हो गेले ना, गेले. यवतमाळले तयारी होती त्याची यवतमाळची. आता यवतमाळले जातो म्हणे तर मुन्नी आली, आता आता तिथं गेले आणि मग तिकून येऊन यवतमाळले जाईन म्हणे मनीषाच्या घरी. कायले व मनीषाच्या घरी कायले? अहो विचारपूस कराले पोरीबारीचे पते, अजाचं लग्न करतो ना ह्या वर्षी, आता आता जोडून ठेवून देतो, होईन तर कर नाही तर दिवाळीत पाहू. मनीषाचं केलं तसं तर पाहत राह म्हणतो, तर विचारपूस कराले ते जातो म्हणे, तर मुन्नीनं नेलं, तर तिकून येऊन न जातीन असं. हो विचारपूस करत राहा इकडे तिकडे. हो ना आम्हा आज बारावीचा निकाल लागला ना व. हा व गीता, तुही पोरगी होती ना बारावीला होती ना तुही पोरगी, झाली का पास? आणलं का तिनं? गेलती का ते? केलं काय का पाहिलं का तिनं? झाली का पास? हो पासच झाली असं, हुशार आहे तुही पोरगी. गेले ना ते सकाळीच गेले नऊ वाजता पावाले, पास झाली का नापास झाली तर घरीच तर पाहता येते हो आपल्या मोबाईलमध्ये, तिला नाही समजत नाही एवढं. तर गेले ते, आता येईन तर माहीत पडन आता पास झाली का नापास झाली तर. पासच झाली असन व काही म्हणा, तू लक्ष्मी पासच झाली असन. हो मी बी म्हणतो पासच झाली असन.
काय माहित बापा आता पास झाली का नापास झाली तर आता येईन तर माहित पडन. आणि पास होय का नापास होय आता समोर शिकवतील. हा काय म्हटलं गीता, समोर शिकवतील, लग्नाची गोष्ट काढू नको आता तिच्या, शिक्षण पुरं कर पहिले तिचं. हा हुशार आहे तू पोरगी. हो म्हटलं ना तिच्या बाबानं बी म्हटलं पाच वर्ष काही लग्नाची गोष्ट नाही करायची म्हटलं. आता अठरा वर्षाची आहे तर तेवीस वर्षापर्यंत काही लग्नाची गोष्टच नाही करायची तिची, शिकू देतो आता पाच वर्ष असं म्हणे तिचे बाबा. बरोबर. ह्या ह्या निर्णय एकदम चांगला घेतला हो गीता, त्या मालकानं निर्णय चांगला घेतला. आता शिकव पोरीले मस्त. आता मुन्नीची पोरगी काय माहित काय गोल खिलवते तर. नाही हो शांता, नर्सिंग करून राहिली वाटते तिची पोरगी नाही? हो नर्सिंगच तर करून राहिली वाटते, तर अजून दिवाळीपर्यंत आहे वाटते तिचं. चला गावात एक नर्स ही पोरगी आणि गीता त्या पोरीले डॉक्टर के करायला लावजो, एक डॉक्टर आणि एक नर्स, आणि दवाखानाच उभा करून टाकू मग गावामध्ये. <laughs> आपल्याला बाहेर जावाची गरजच नाही मग काही बी झालं का. <laughs> नर्स बी आणि डॉक्टर बी जमलं मग. <laughs> बरं जा आता, जेवण झालं असेल तर हात धुवा आता, आणि मग चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर करा आणि व्हिडिओला शेअर बी करा. आता भेटू उद्या.